पर्यावरण समतोलसह नदी प्रदूषण रोखण्याच्या उपाययोजनांवर झाली समाधानकारक चर्चा. इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान न देता पुढील चार पिढ्यांसाठी उपयुक्त असे ज्ञान देण्यासाठी अभ्यासक्रम हवा, अशी मागणी कृषी प्रयोगशील जिल्हा असलेल्या नाशिकच्या राष्ट्रीय परिषदेमध्ये करण्यात आली. पर्यावरण समतोलसह नद्यांतील प्रदूषण रोखण्यासाठी भारतातील प्रथमच एक दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन नाशिक पुणे महामार्गावरील नाशिक क्लब हॉटेल आयोजित करण्यात आले. अधिवेशनाचे उद्घाटन केंद्राच्या जलशक्ती मंत्रालयाच्या संचालिका डॉक्टर सविता माधवी यांच्या शुभ हस्ते पार पडले. The RMK Memory Foundation, K Consultation, Mental Health AIIMS व ARDSI Nashik शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने आणि दिल्लीच्या क्लायमेट चेंज संस्थेबरोबर IISD CMI Institute for Sustainable Development व कार्बन मायनस इंडियाच्या संयुक्त विद्यमाने परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. परिषदेमध्ये नद्यांतील प्रदूषण, शहरातील किंवा छोट्या गावातील कचरा निवारण व्यवस्था, विविध व्यवसायांचे कारखाने, पाण्याचे प्रदूषण ह्या विषयांवर चर्चा झाली असून परिषदेच्या सत्राचे अध्यक्ष चंद्रकांत मोहीकर आणि हरीश हिंगोली हे होते. तर प्रसंगी IISDचे महासंचालक प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर श्रीकांत हे पाणिग्रही, गृहनिर्माण जल सल्लागारचे अशोक नटराजन, वन वॉटर रिसर्च फाउंडेशनचे संस्थापक doctor Pankaj Kumar Sampat, IISc समिती तज्ज्ञ डॉक्टर मोहन कुमार, विजय चरहाटे, गोवा येथील PWG माजी अध्यक्ष आनंद वाचुसुंदर, नाशिक MVP सहयोगी प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर पवार, बी कृषी पुनर्जीवनचे शास्त्रज्ञ डॉक्टर कैलास आणि ही परिषद यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मेंटल हेल्थ संस्थेच्या संचालिका आणि डॉक्टर मंगल कर्डिले, विक्रम आहिरे, पूनम पाठक, प्रणिता हेनराव यांच्यासह के कन्सल्टेशन पूर्ण टीमचे सहकार्य लाभले. प्रमुख पाहुणे म्हणून पर्यावरण आणि पाणी क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती राहून मार्गदर्शन केले. नाशिकमधील व महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सरकारी यंत्रणा तसेच दिल्लीतील व देशाच्या सर्व कोपऱ्यातून तमिळनाडू, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र, ओडिसा, गोवा, गुजरात, उत्तर प्रदेश अशा राज्यातून सर्व तज्ज्ञ मंडळी उपस्थित होते.
लोग सब इधर हैं इन नासिक क्लब वाटर बारे में कुछ चर्चा करने के लिए, and it is a national conference and I am invited as a chief guest. I am Director General, Indian Institute of Sustainable Development, New Delhi. And water Nashik के लिए बहुत इम्पोर्टेंट है. नासिक सारा वर्ल्ड में जाना जाता है एग्रीकल्चर के लिए, वाइन इंडस्ट्री के लिए, फार्मा इंडस्ट्री के लिए और अदर टाइप ऑफ इंडस्ट्रीज के लिए. और गोदावरी पेरेनियल रिवर है, बट गोदावरी का पानी का लेवल बहुत कम हो गया है और कम होते जा रहा है. और बारिश का महीना में बारिश नहीं होता, दूसरा महीना में हो रहा है और एग्रीकल्चर को टाइम का अनुसार पानी नहीं मिल पा रहा है और पानी का शॉर्टेज भी है और क्वांटिटी में कम है और क्वालिटी भी बिगड़ते जा रहा है. तो इसलिए एग्रीकल्चर प्रोडक्शन काफ़ी कम हो गया है और कम, तो इसी के लिए बहुत कुछ स्टेप्स लेना पड़ेगा बहुत. तो हम लोग का इधर विचार विमर्श करके केवल नासिक के लिए नहीं, ये सारा देश के लिए क्या हो सकता है जो नासिक का से शुरुआत होगा इसका लीडरशिप में. ये इधर बहुत सारे देश से जाने माने लोग आए हैं और ये काफ़ी सक्सेसफुल रहा है. और मैडम डॉक्टर मंगला क्राडिले, उनका हस्बैंड शिशिर क्राडिले का मेमोरी में, स्मृति में ये प्रोग्राम का आयोजन किए हैं और वो नासिक का वाटर के लिए और सारा देश और पृथ्वी के लिए काफ़ी अच्छा काम करके गए हैं. आज उनका द्वितीय पुण्यतिथि है और नासिक में लोग ही इसको समाधान कर सकते हैं. हमारा प्रॉब्लम सबको मालूम है और सब आगे आना चाहिए और इसके लिए मिल के काम करना पड़ेगा और नहीं तो हमारा फूड प्रोडक्शन कम हो जाएगा और हमारा दूसरा बहुत सारे इकोनॉमी वीक हो जाएगा, हमारा एक्सपोर्ट कम हो जाएगा और ये समय का मांग है.
ये बदलता हुआ एन्वायरमेंट का क्या?
का पानी का क्वांटिटी यानी कि परिमाण कम हो जा रहा है, शॉर्टेज हो रहा है वाटर का. दूसरा, उसका क्वालिटी में फर्क पड़ रहा है. जिस क्वालिटी का पानी पीने के लिए सब पानी नहीं पिया जा सकता.
और सब पानी नहा भी नहीं सकते हैं, जो एफ्लुएंट है, जो तो उसका designated best use of water का हिसाब से हमको पानी का क्वालिटी, उसका गुणवत्ता और उसका जो जितना रिक्वायरमेंट है, ज़रूरत है, उसी हिसाब से हमारा खपत का अनुयायी बढ़ाना होगा।
नमस्कार सर्वांना. आणि आज 27 सप्टेंबर आणि आज आपण एक दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन भरवलं, ते आहे पाणी प्रश्नावर. आणि पाणी हे नुसतं पिण्याचं नाही, तर त्याचा विसर्ग कसा झाला पाहिजे. आणि खरं सांगायचं तर विसर्ग हा खूप मोठा विषय आहे, कारण हा विसर्ग नीट प्रकारे न होत असल्यामुळे आपलं जे पाणी पिण्याचं जे काही आपला सोर्स आहे, जी नदी आहे, त्याचं प्रदूषण वाढत आहे आणि ते खूप निर्णायक प्रकारे वाढत आहे. आजचा जो आपल्या अधिवेशनाचे वेगळे वेगळे जे विषय आहेत, त्या विषयामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे हा विसर्ग आपल्याला कशा प्रकारे रोखायला हवा, कारण याच्यामध्ये नुसत्या नद्या नाही तर त्याचे नाले जे आहेत, म्हणजे नदीचा नाला होण्याची वेळ आलेली अशी परिस्थिती आहे. STP कडे म्हणजे जिथे मलनिस्सारण आहे तिथपर्यंत सुद्धा काही वेळेला पाणी पोचत नाही. आणि आजचे जे अधिवेशन आहे अतिशय यशस्वीरित्या इथे वेगळे वेगळे जे मान्यवर आज उपस्थित झाले. आपल्याला आज चीफ गेस्ट म्हणून Indian Institute of Sustainable Development आणि कार्बन मायनस इंडियाचे director general doctor Shrikant Panigrahi sir आज आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांनी खूप अशा मुद्द्यांवरती चर्चा केली की जिथे आपल्याला खरं म्हणजे विसर पडलेला आहे पुढच्या पिढ्यांना की आपण कशा प्रकारे संवर्धन केलं पाहिजे. आधीच्या पिढ्या जशा रिसायकलमध्ये प्रत्येक गोष्ट रिसायकल व्हायची, तर ही जी आपली प्रथा आहे, आपली पुरोगामी जी संस्कृती आहे, भारतीय संस्कृती, ती अशा प्रकारे खरं म्हणजे पुढे गेली पाहिजे. अशाने काय होईल की नाले आणि नद्या ह्या वाचतील आणि आपले जे जे काही सोर्स आहेत, जे पाण्याचे स्रोत आहेत, ते आपल्याला चांगल्या प्रकारे मिळू शकतील. आणि या सगळ्यावरती आज पॉलिसी असेल, त्याच्या रिलेटेड सिक्युरिटी असेल, हे सगळ्या सगळ्या गहन विषयावर या पहिल्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये जे नाशिकमध्ये नाशिक क्लबमध्ये आपण घेतोय आणि घेत आलेलो आहे, अतिशय सुंदररित्या हे पार पडलेलं आहे. Thank you very much.
Top न्यूजसाठी सचिन गायकवाड, नाशिक.